नमस्कार मित्रांनो, आपण आहोत सध्याला कोलदारी लाडसांगवी ह्या ठिकाणी. या ठिकाणी नामफाऊंडेशन आणि टाटा मोटर्स या कंपनी आणि जलसंधारण विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज ह्या कोलदारी येथील तुकाराम तांबे यांच्या शेतातील हे पाझर तलाव आहे आणि या तलावाचं खोलीकरण काम नामफाऊंडेशन, टाटा मोटर्स, जलसंधारण विभागाच्या माध्यमातून हाती घेण्यात आलं आहे. आणि या कामाचं उद्घाटन सन्माननीय फुलंब्री छत्रपती संभाजीनगरच्या आमदार सौ अनुराधाताई अतुल काका चव्हाण तथा अतुल काका चव्हाण पुणे विभाग अभियंता यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे सर्वच येणार आहेत. आणि या ठिकाणची शेतकऱ्याची प्रतीक्षा होती की अनेक दिवसापासून या पाझर तलावाची खोलीकरण, गाळ मुक्त गाळयुक्त शिवार या माध्यमातून या तलावाचं गाळ काढण्यात आला पाहिजे. कारण पस्तीस ते तीस चाळीस वर्षापूर्वी ह्या तलावाची निर्मिती झाली, ज्यावेळेस गाव खोऱ्यामध्ये म्हणजे डोंगराच्या परिसरात पाणी अडवण्यासाठी काहीतरी करायचं म्हणून गावच्या सरपंच असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य असेल किंवा गावचे नागरिक असेल, त्यांनी ह्या तलावाची निर्मिती केलेली. पण ती निर्मिती झाल्याच्या नंतर तीस वर्षानंतर या तलावाचा आज गाळ काढण्याचं काम आपण हाती घेतलेले. तर खरोखर आज पाणी अडवणं, पाणी जिरवणं ही काळाची गरज आहे. कारण पाणीच नसेल तर तुमच्याकडे शंभर एकर जरी शेती असेल तर ती काहीच उपयोगाची नाही, कारण पाण्याशिवाय कोणतंही काम अपूर्णच आहे. तर आम्ही ह्या खोली तलावाची खोलीकरण करून इथे जवळजवळ कुठे सात फूट किंवा पंधरा फूट इथपर्यंत खोल करणार आहे. आणि याच्यामध्ये हे खोल झाल्याच्यानंतर इथं कोटी लिटर पाणी साठवणार आहे आणि पाणी जे साठवल्या जाईल ते आजूबाजूच्या विहिरींना, बोरवेलना आणि शेतकऱ्यांना मिळणार आहे. या ठिकाणी परिसरात जनावरे, जंगली प्राणी आहे ते पण पाणी पितात. तर मित्रांनो, खरंच काळाची गरज ओळखून आम्ही हे काम हाती घेतलेले आहे पाठपुराठा करून. तर अशाच तलावाची निर्मिती असेल, जिथं गाळ झालेला आहे त्या तलावाचा गाळ काढण्यात येतोय, तो काढून त्यात पाणी क्षमता वाढवण्याचं हे कर करत आहे. दुसरी गोष्ट, पाण्याशिवाय पर्याय नाही म्हणून आपण शेतीला एक पीक घेतल्या घेतो आणि सोडून देतो, पण पाणी असेल तर दोन तीन पिकं काढू शकतो. तर असंच आपल्याला पाणी अडवायचं आहे, पाणी जिरवायचं आहे. तर धन्यवाद. आमच्या आपले आपले माणसं या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब.